ओम शांती. 27 नोव्हेंबर 1987. या मुरलीचे नाव आहे बेहदचे वैरागी हेच खरे राजऋषी. बापदादा आज सर्व राजऋषींची दरबार पाहत आहेत. अशी दरबार फक्त संगमयुगातच असते. राजाही आहात आणि ऋषीही आहात. एकीकडे राजाई म्हणजे सर्व प्राप्तींचे अधिकारी आणि दुसरीकडे ऋषी म्हणजे बेहदचे वैराग्य वृत्तीवाले. एकीकडे सर्व प्राप्तीचा नशा आणि दुसरीकडे बेहदच्या वैराग्यचा अलौकिक नशा. जितके श्रेष्ठ भाग्य तितके श्रेष्ठ त्याग, दोन्हीचा बॅलन्स, याला म्हणतात राजऋषी. वैराग म्हणजे प्राप्ती असतानाही हदच्या आकर्षणमध्ये मनाला वा बुद्धीला आकर्षित होऊ द्यायचे नाही. बेहद म्हणजे मी संपूर्ण संपन्न आत्मा, बाप समान नेहमी सर्व कर्मेंद्रियांची अधिकारी, मन बुद्धी संस्कारचे पण अधिकारी, संकल्पातही अधीनता नाही. हा पुराणा देह आणि देहाच्या पुराणी दुनियाचा भाव, वैभव या सगळ्या आकर्षणापासून नेहमी सहज दूर राहणारे. जसे विज्ञानाची शक्ती धरतीच्या आकर्षणाच्या परे नेते, तशीच सायलेन्सची शक्ती या सगळ्या हदच्या आकर्षणापासून दूर नेते. याला म्हणतात संपूर्ण संपन्न बाप समान स्थिती. कर्मेंद्रिय जीत बनणे हे सहज आहे, पण मन बुद्धी संस्कार या सूक्ष्म शक्तींवर विजय मिळवणे हा सूक्ष्म अभ्यास आहे. ज्यावेळी जे संकल्प, जे संस्कार आणावेसे वाटले तेच संकल्प, तेच संस्कार सहज आले पाहिजे.
स्थूल कर्मेंद्रियाप्रमाणेच संकल्प, संस्कार आणि निर्णय बुद्धी, निर्णय शक्ती, बुद्धी अशीच आज्ञेप्रमाणे चालली पाहिजे. आत्मा राजा आहे. राजाने आज्ञा केली की आत्ताच मन एकाग्र झाले पाहिजे, तर एकाग्र होता आले पाहिजे. याला म्हणतात राज्य अधिकारीची निशाणी. 3-4 मिनिट पण नाही लागले पाहिजे, कारण अंतिम वेळेला एका सेकंदाचाच प्रश्न असेल. अशाच प्रकारे निर्णय शक्ती पण आज्ञेत पाहिजे. म्हणजे ज्यावेळी जी परिस्थिती असेल त्याप्रमाणेच निर्णय करणे. नेहमी अनादी आदी संस्कार असला पाहिजे. द्वापरचे संस्कारांकडे आकर्षित नाही झाले पाहिजे. तुम्ही आव्हान करताना की आम्ही एक राज्य, एक धर्म, एक मत स्थापन करणारे आहोत. पहिले स्वतःचे राज्य पहा. एक राज्य, एक धारणा, एक मत आहे का? जर एखादे कर्मेंद्रिय मायाच्या मताप्रमाणे चालत असेल तर एक राज्य, एक धर्म, एक मत म्हणता येणार नाही. वैराग्य म्हणजे लगाव नाही. नेहमी बापाचे प्यारे, हा प्यारा पण न्यारा बनवतो. नेहमी आकर्षणच्या परे, याला म्हणतात निर्लेप स्थिती. सर्वांचे सहयोगी, स्नेही जरूर बना, गुणग्राहक जरूर बना, पण फॉलो फादर. निश्चयची निशाणी आहे नशा आणि नशेची निशाणी आहे खुशी. भाग्यविधाता भाग्य वाटत आहे. यावेळी ज्याला जितका वाटेल तो घेऊ शकतो. नेहमी आपल्या भाग्याची रेषा बनवत राहा आणि दुसऱ्यांनाही या श्रेष्ठ भाग्याची ओळख करून द्या.
या स्वदर्शन चक्राचे ज्ञान संगमयुगातच प्राप्त होते. ब्राह्मण आत्मा आहात म्हणून स्वदर्शन चक्रधारी आहात. ब्राह्मण म्हणजे नेहमी श्रेष्ठ कर्म करणारे. ब्राह्मण म्हणजे नेहमी श्रेष्ठ धारणांमध्ये राहणारे. आता श्रेष्ठ बनले याचीच यादगार आहे. कोणत्याही श्रेष्ठ कार्यासाठी ब्राह्मणांना बोलावतात. प्रत्येक संकल्प, प्रत्येक बोल, प्रत्येक कर्म श्रेष्ठ करणारे स्वदर्शन चक्रधारी श्रेष्ठ ब्राह्मण आहोत. नेहमी या स्मृतीमध्ये राहा. ओम शांती.